नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीसचे कांदा बादर भाव मित्रांनो आज अहिल्यानगर येथे गावरान कांद्याच्या एकूण पंचवीस हजार ब्याण्णव कांदा गोण्यांची ही दाखल झाली दा होती त्यामध्ये काही सुपरलॉटला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पन्नास रुपयांपासून एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे आठशे रुपयांपासून एक हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला चारशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती आयल्यानगर इथे विकला गेलेला आहे तर नेवा शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान